बाकीच्यांनी जरा शांत राहा.
तर सर्वप्रथम आपल्या या सिद्धनाथाच्या नगरीत मी सर्वांचा नमस्कार करतो की आपण खूप संख्येनं आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे आणि आपल्या तालुक्याचे आमदार व आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय जलनायक आमदार आपले जयकुमारजी गोरे भाऊ यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील तरुणांना, युवकांना ही जी म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीत जी संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. की आता जो आपण म्हसवडचा गेल्या काही दिवसापासून जो विकास खुंटलेला पाहिला आहे की काही दुर्व्यवस्था झाली आहे म्हसवडचे, जे म्हसवड पिछाडीवरती गेलं, तर आता नक्कीच ह्या यंदाच्या वर्षी ज्या निवडणुका आहेत ह्या आपल्या पूर्ण जे पॅनल उभा केलं आहे भारतीय जनता पार्टीने, आपले जे 20चे 20 नगरसेवक नगरसेविकेचे पदाचे जे उमेदवार आहेत व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माननीय श्री पूजाताई विरकर ह्याही <clears throat> एक सर्वसामान्य कुटुंबातील उच्च शिक्षित तरुणी आहेत. तर त्यांच्याबद्दल असं सांगायचं की जयकुमार गोरे भाऊंनी हा निर्णय हा खूप अशा वेगळ्या पद्धतीने घेतला आहे की आपण पूर्ण महाराष्ट्रात पाहताय की असा निर्णय कोणताही नेता घेत नाही. एवढे यंग उमेदवार आमच्या म्हणजे म्हणायला गेलं तर पूर्ण ॲव्हरेज वय जरी काढलं आमच्या पूर्ण उमेदवारांचं तर ते साधारणतः 29 हे ॲव्हरेज वय भरतं आहे. तर एवढा विश्वास आमच्यावरती जया भाऊंनी किंवा भारतीय जनता पार्टीने दिला आहे. तर निश्चित या बाबतीत आपल्या पूर्ण म्हसवड शहराचा सर्वांगीण विकास होणार आहे. त्याचबरोबर भाऊंनी जी कामे आणली आहेत MIDC शासनकृत, केंद्र शासनकृत जी MIDC आपल्याला मंजूर करून दिले त्याबद्दल म्हणायचं झालं तर तिथे आपल्याला असा डेव्हलपमेंट होणार आहे की येथील खूप संख्येने आपले डेव्हलपमेंट म्हणजे जसे की स्थानिक व्यवसायांना वाढ भेटणार आहे किंवा आसपास परिसरातील सर्व जे लोक काम करत आहेत त्यांना एक नवीन प्रकारचं उत्पादन साधन प्राप्त होणार आहे. तर याबद्दल मी त्यांचं खूप मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याबद्दल. आणि आपल्याला म्हणायचं झालं असं तर आपण पाहताय की गेल्या आपण महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये पण पाहिलं की वेगवेगळे पक्ष एकत्र आले, त्यांनी त्यांचं संघटन करून ते निवडून निवडणूक प्राप्त करून सत्तेमध्ये गेले, पण त्यांची जी दुर्व्यवस्था झाली त्याच्यामुळे जे सर्वसामान्यांना जो त्रास झाला, ज्या शासनाच्या योजना आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यापासून दूर राहावं लागलं, त्याचा आता प्रभाव हा कमी राहणार आहे. कारण की आपण फक्त भाजप पक्षाचे उमेदवार आपण एकत्र केले आणि आपली जी विचारधारा आहे, भाजप पक्षाची विचारधारा आहे ती एक संघटन एकांकी विचारधारा आहे. तर ह्याचा नक्कीच फायदा आपल्या म्हसवड शहराला होईल. आणि आपण पाहताय की आपल्या देशामध्ये जे सरकार आहे ते आपलं भाजपचं सरकार आहे, म्हणजे केंद्रात सरकार भाजपचं आहे, महाराष्ट्रात सरकार भाजपचं आहे, जिल्ह्यात सरकार भाजपचं आहे. तर निश्चितच मला खात्री वाटते की नक्कीच आपल्या म्हसवडला पण हे भाजपचं सरकार किंवा सर्व म्हसवडचे नागरिक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आपले जे 21चे 21 उमेदवार, 20चे 20 उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करतील आणि नक्कीच भाजपचा झेंडा किंवा जयभाऊंच्या नेतृत्वाखाली म्हसवडला परत विकसित बनवण्यासाठी चालना देतील याची खात्री मी बाळगतो आणि सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. अध्यक्ष.
मी पूजा सचिन विरकर. माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड नगर परिषद म्हसवड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून माझी निवड केली आहे आणि <clears throat> आज बहुसंख्य लोक आमच्या पाठीशी उभे राहिले आहेत. असाच पाठिंबा आणि आशीर्वाद आमच्याबरोबर राहू द्याच एवढंच विनंती आहे. आणि आम्ही हे म्हसवड शहर सुंदर शहर व स्वच्छ शहर म्हणून पूर्णपणे प्रयत्न करू. भाऊंचं मार्गदर्शन तर आहेच आम्हाला आणि हे सर्व भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही म्हसवडचं पूर्ण काम करणार आहे आणि तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन असेच आमच्या पाठीशी राहू द्या एवढीच विनंती.
नमस्कार. आपले लाडके ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार, माननीय जयकुमार गोरे भाऊ यांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण गृहिणींना एक संधी दिले, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद करते. त्या संधीचे सोने आम्ही नक्की करू हे याचे मी आश्वासन करते.